हा एक नंबर खूप छान आहे.
हे वरच्या शूटची काही अडचण नाही.
काय नाही ह्याचा काय विषय नाही, थांबले पण जागेवर. अरे कळी निक निघायला आले, निघून जा, काय अडचण नाही. फक्त खालचं तेवढं आहे, खालचं शूट ठेवू नका, कारण आपण जे काय खालनं सोडतोय ते शंभर टक्के ते शूटच घेतोय.
तेच ताकद उडू राहिलं समजा.
हा तर तेवढं ते काढायचे, बाकीचं काय नाही. हा ठीक आहे, चालेल. कळी नाही म्हणणार, हे आहे ना कळी भरपूर कळी दिसते, आणि माझी कळी जास्त आहे अजून आहे त्याची आपल्या. बाकी नियोजन चांगलं केले बरं, म्हणजे स्वच्छता वगैरे म्हणजे की मेलेला आहे आणि ते हिरवा आहे का नाही, ते हिरवा आहे तो अजून जिवंत आहे. त्यासाठी मार्शल सांगितले ना, ते घ्याच हात एकदा, मी ती भेटून जाते इथं. हा चालेल.
संध्याकाळी काढून घेऊ
हा हा संध्याकाळीच मारायला शिकवत हात.
माती हा गोळा झाला पाहिजे.
तो आधी फुटलं तुमचं पाणीच गेलं पाहिजे, ह्याला वापसा कंडिशन म्हणायचं.
असा मोठका झाला आणि तो जर नाही फुटला तर मग काय अडचण नाही, पण जर फुटला तर मग त्याचं पाणी कमी पडलंय, मग पाणी द्यायचं.
का लगेच पाणी गेलंच पाहिजे.
साधी ट्रिक एकदम जुनी आपली, त्या हिशोबाने आपलं वापरा, काय अडचण नाही. बाकी कळीची काय अडचण नाही, कळी निघून जाईल दादा बरं का, आणि निघली पण बऱ्यापैकी.
चार पाच तास पण पाणी पडलं तर काही टेन्शन नाही समजा.
एवढं नाही सोडायचं, एवढं नाही सोडायचं.
नाही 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 एवढं नाही. आता तुम्ही एक तास देताय का त्याला, अर्धा तास तास सांगा, असं एकदम पाणी.